आले होते. तर तो व्यक्ती आहे ज्याला चटके दिलेले, तो एका मंदिरामध्ये अं, त्या ठिकाणी अं, दारू पिऊन धिंगाणा घालत असल्याचं आणि काही विटंबना करत असल्याचं सुद्धा त्या व्हिडिओमधून अं, दिसतंय. काय भूमिका आहे आता तुमची?
नाही, मला नाही माहिती त्याबद्दल, पण हे खरं असेल तर अवघड आहे. हे जर खरं असेल, देवदेवतांची विटंबना होणार असली हिंदू धर्माच्या, तर मग अवघड आहे. ह्यो विषय अवघड होऊन जाईल. कारण अ, माता अहिल्या देवींनी अ, महादेवांचे मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे, मंदिरं बांधलेले आहेत आणि आम्हाला हिंदू धर्माला हा अ, देवदेवतांची अ, पाठ पूजा करण्याचा अधिकार बी बहाल झालेला आहे. अ, गोरगरीब अ, हिंदू जनता कुलदैवत मानते. कुलस्वामिनी आई तुळजाभवानी आणि महादेव हे कुलदैवत आहे. कुलदैवतावर तर कोणी जर असं करत असेल अ, तर हे अवघड आहे. आमच्याकडे पण एक व्हिडिओ आला आहे.